लाडक्या बहिणींना पंचवीसशे रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात. हे पैसे लाडकी बहीण योजनेचे नसून दुसऱ्या एका लोकप्रिय योजनेचे आहे. तिचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. होय, या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे तीन गॅस सिलेंडरचे पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहा, जिल्ह्यानुसार किती पैसे खात्यात जमा होणे सुरू आहे ते एकदा लक्षपूर्वक जाणून घ्या. पहा, पैसे कशा पद्धतीने येत आहेत. पहा, अहमदनगर मध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या गॅसचा रेट जो आहे आठशे सोळा रुपये पन्नास पैसे हा आजचा रेट आहे. आता पहा, अकोला आठशे तेवीस, त्याचबरोबर अमरावती आठशे छत्तीस रुपये पन्नास पैसे, औरंगाबाद आठशे अकरा रुपये पन्नास, भंडारा आठशे त्रेसष्ट रुपये, बीड आठशे अठ्ठावीस, बुलढाणा आठशे सतरा, चंद्रपूर आठशे एक्कावन्न, धुळे आठशे तेवीस, गडचिरोली आठशे बहात्तर रुपये, गोंदिया आठशे एकाहत्तर रुपये पन्नास पैसे, ग्रेटर मुंबई आठशे दोन रुपये पन्नास पैसे, हिंगोली आठशे अठ्ठावीस रुपये पन्नास पैसे, जळगाव आठशे आठ रुपये पन्नास पैसे आणि जालना आठशे अकरा रुपये पन्नास पैसे. आता हे जे रेट आहे तर ह्या जिल्ह्यातील गॅस सिलेंडरचे रेट आहे. आता हे जे रेट आहे तर यानुसार पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसोबतच सुरू करण्यात आली होती, ज्या माध्यमातून राज्यातील महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडरचे पैसे येत होते. आता पहा, हे जे पैसे आहेत तर हे पैसे काही महिलांना आधीच आले होते, कोणाला आठशे तीस, कोणाला आठशे पाच, कोणाला आठशे दहा. पण हे तुम्हाला जर आले नसतील तर जाणून घ्या सर्व काही, कारण की आता पैसे सुरू होणार. फक्त ह्या दोन ते तीन गोष्टी अर्जंट तुम्हाला करायचं आहे. याचा शासन निर्णय आलेला आहे. आता तुम्हाला काय करावं लागेल, कारण की लाडक्या बहिणींची पुनर्पडताळणी सुरू झालेली आहे, तशीच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचीही पुनर्पडताळणी सुरू होताना दिसत आहे. तर काय पूर्वतयारी करायची आहे की जेणेकरून तुम्हाला देखील हे पैसे सुरू होतील. जिल्ह्यावाईज किती किती पैसे कशा पद्धतीने येणार आहे हे आधी दाखवलेले आहे. आता पुढचा कोणत्या जिल्ह्यांचा नंबर आहे ते देखील सांगण्यात येईल, पण त्याआधी तुम्ही या योजनेचं जे स्वरूप आहे ते पूर्णपणे लक्षात घ्या. नवीन जी आर देखील याचा आला होता, त्या जी आरनुसार काय अर्जंट तातडीनं काम तुम्हाला करायचं आहे, कोणत्या कंपनीचा गॅस सिलेंडर असल्यास तुम्हाला पैसे येतील, कोणत्या कंपनीच्या गॅस सिलेंडरला येणार नाही, काय कागदपत्रांची पूर्तता करायची आहे, काय अटी आहेत, कोणत्या अटी बदललेल्या आहेत ते लक्षात घ्या. कारण की पहा, एकवीसशे अधिक पंचवीसशे म्हणजे जवळपास तुम्हाला चार हजार सहाशे रुपयाचा निधी जो आहे तो जमा होताना दिसत आहे. पण हे काम तुम्ही जर केलं नाही तर कदाचित पैसे तुमचे जाऊ शकतात. तर पहा, संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण घेतो आहोत, कारण की पहा, एकवीसशे अधिक पंचवीसशे मिळवायचे असतील तर कृपा करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की दिवाळीच्या वेळेसच हा दिवाळी बोनस म्हणून हा गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला येणं येणं आवश्यक होतं. पण बऱ्याच महिलांचे पैसे आले नाही, कारण की त्यांनी या अटी हे नियम लक्षपूर्वक जाणून घेतले नाही. आम्ही त्यावेळी त्यावेळी व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस भरपूर महिलांनी त्याप्रमाणे ते काम करून घेतलं आणि तातडीनं महिलांना भाऊबीजेला पैसे आले आणि महिला खुश झाल्या. पण तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तुम्ही हे पाहत राहा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं की आपण अटींकडे लक्ष देत नाही, कागदपत्रांची पूर्तता व्यवस्थित करत नाही, व्हिडिओ स्किप करून पाहतो आणि मग त्यामुळेच लक्षपूर्वक तुम्ही हा व्हिडिओ पहा, कारण की मग पैसे येण्यात अडचणी होते आणि तुमची नैतिक जबाबदारी आहे तुमच्या मा शेजारच्या बहिणींना, माता भगिनींना तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करणं तुमची त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे. कारण की हा आता पैसे यायला सुरुवात लाडक्या बहिणीच्या सहाव्या हप्त्याबरोबरच ला मुख्यमंत्री अन्नपूर्णेचे पैसे जे आहेत ते यायला सुरुवात. आता पहा योजना काय आहे, काय अटी बदलल्या, काय तुम्हाला अर्जंटमध्ये करायचं आहे. तुमचा गॅस तुम्ही कोणत्या कंपनीचा वापरता कमेंट करून कळवा. कोणत्या कंपनीचा गॅस आहे, एच पी आहे, भारत पेट्रोलियम आहे की कुठला इंडियन ऑइल आहे. कारण की पैसे पहा, पैसे येत आहेत. पहा, विद्यमान अर्थमंत्री त्यावेळेचे जे होते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरीब कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार होता. आता पहा पुढे घटनाक्रम कसा झाला आणि का तुम्हाला पैसे मिळाले नाहीत. तुम्हाला गॅसचे पैसे मिळाले का? मिळाले असतील तर किती मिळाले कमेंट करून कळवा. कोणत्या बँकेचं खातं तुमचं होतं, कारण बँक खात्याचाही नियम आहे. आता पहा नियम पूर्वी कसा होता आणि कसा बदलला आणि त्याचा फायदा तुम्हाला कसा होणार आणि कसे गॅसचे पैसे तातडीने तुमच्या खात्यात येणार, लक्षपूर्वक ऐका. पहा, थोडंसं काम करत असाल तर थोडा वेळ बाजूला ठेवा, कारण की पुढचे दोन ते तीन मिनिटं तुमचा दर महिन्याला जव तुम्हाला जवळपास हजारो रुपये मिळवून देऊ शकतात. पहा, महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना दोन हजार चोवीस ही राज्यस्तरीय योजना आहे. सरकारनं ही योजना पूर्ण कुटुंब पूर्ण लोकांना सुरू केली होती. राज्य सरकार गरीब जनतेला मदत करण्यासाठी मोफत गॅस सिलेंडर. आता याचे निकष काय होते पहा, निकष लक्षपूर्वक ऐका आणि तुम्हाला अर्जंट काय करायचं आहे ती ऐकून घ्या, कारण की लगेच पैसे सुरू झाले आहेत. पहा, अर्जदार मूळचा महाराष्ट्राचा आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबात कोणताही सदस्य सरकारी कर्मचारीत नसावा. कर्जदाराचं वार्षिक कुट उत्पन्न दीड लाखाच्या आत असावं. पाच सदस्य असणाऱ्या कुटुंबांनाच योजनेचा लाभ घेता येईल. पहा, पाच सदस्य पाहिजेत एका कुटुंबात, पाच सदस्य. आता हे सदस्य कशावरून ठरणार तर रेशन कार्डवर. एका रेशन कार्डवर किती कुटुंब सदस्य तुम्ही लावलेले आहेत तर त्यावरनं ठरणार. एका कुटुंबात एकच गॅस सिलेंडर म्हणजे तीन तीनच गॅस सिलेंडर देण्यात येईल, म्हणजे एकदाच योजना एका कुटुंबासाठी असणार आहे. याच्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र. आता हे आधीच्या जे आरनुसार होतं, नंतर शासन निर्णय आला, नंतर निर्णय बदलला आणि त्या निर्णयाचा तुम्हाला कसा फायदा होणार, तुम्ही अडीचशे पाच कसे मिळवू शकता तेही आता लक्षपूर्वक जाणून घ्या. आता पहा, आवश्यक कागदपत्र काय होती यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, शिधापत्रिका, जात प्रमाणपत्र, बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, email I D. आता योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या अटी होत्या? आता पहा, अर्जदाराला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार होते. पात्र कुटुंबांना मोफत एल पी जी गॅस सिलेंडरचा लाभ घेता येईल, त्याने आर्थिक स्थिती सुधारेल. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचा विषय याच्यामध्ये असा होता, तुम्हाला आता काय करायचं आहे ते जाणून घ्या. काय अटी आहेत, कोणत्या नियम आहेत, कारण की आता लाडक्या बहीण योजनेच्या पडताळणी देखील आहे, तर ती देखील सुरू होताना आपल्याला दिसत आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही देखील हे जे निकष आहे तर ते लक्षपूर्वक जाणून घ्या, कारण की एक काम तुम्हाला आता खूप अर्जंट करायचं आहे तर आणि तरच तुम्हाला हे पंचवीसशे रुपये मिळतील, अन्यथा मिळणार नाही.
आता लक्षात घ्या, ही जी योजना होती ती योजनेमध्ये उद्दिष्ट असं होतं की मोफत तीन सिलेंडर तुम्हाला मिळणार होते. म्हणजे सिलेंडर काय सरकार घरी येऊन देणार नव्हतं, पण तुम्ही सिलेंडर ज्यावेळेस विकत घेता कुठल्याही कंपनीत, मग तुमचं Indian Oil, H P C L, मग तुम्ही एकतर उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस घेतला असेल तर तुम्हाला केंद्र सरकारकडून तीनशे रुपयाची सबसिडी थेट येत होती. म्हणजे उदाहरणार्थ तुमचं जिल्ह्यामध्ये जर आठशे तीस रुपयाला गॅस सिलेंडर असेल तर तीनशे रुपये तुम्हाला केंद्र सरकार आधीच देत होतं, म्हणजे उरले किती पाचशे तीस. तर हे पाचशे तीस तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून, राज्य सरकारकडून जमा होणार होते. याची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे. आता पहा, दर आठवड्याला ही यादी उपलब्ध करून देणार असं त्यावेळेस सांगितलं होतं. मग आता तुमच्या खात्यावर आतापर्यंत किती पैसे जमा झाले? आता या व्यतिरिक्त जे उज्ज्वलाच्या बाहेर, म्हणजे उज्ज्वलाच्या व्यतिरिक्त ज्यांचे गॅस सिलेंडर आहेत तर त्यांना देखील पूर्ण पैसे म्हणजे आठशे तीसच्या आठशे तीस हे तुमच्या खात्यावर येणार होते. आता हे आठशे तीसच येणार का? तर नाही येणार. जसं आधी तुम्हाला सांगितलं की ही जी लिस्ट आहे दाखवली आम्ही की तुमच्या जे जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यात गॅस सिलेंडरचे रेट काय आहे, तर त्या रेटनुसार तुम्हाला हे प्रति सिलेंडर पैसे मिळतील. मग काहींना पंचवीसशे मिळतील, काहींना सव्वीसशे मिळू शकतात, कारण की त्यांच्या एरियामध्ये गॅसचा रेट जर जास्त असेल तर तीस सिलेंडर तीन सिलेंडरला जे पैसे लागतात तेवढे पैसे त्यांना मिळणार म्हणजे मिळणार. आता प्रश्न इथे निर्माण झाला की पूर्वी एक मोठी अट याला होती, अशी होती की महिलांच्या नावेच गॅस सिलेंडर असणं आवश्यक होतं. होय, महिलांच्या नावे गॅस सिलेंडर असला तर आणि तरच तुम्हाला हे पैसे मिळणार होते. आणि ज्यासाठीची तारीख त्यांनी एक जुलै ठेवली होती, म्हणजे एक जुलैच्या आधीपर्यंत महिलांच्या नावे जर गॅस असता तरच तुम्हाला हा लाभ मिळाला असता. पण त्यांनी काय केलं, नंतर एक ते दोन महिन्यानंतर दुसरा जी आर काढला, जो फार तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे सर्व महिलांना आता लाभ मिळणार आहे. तो जी आर काय होता की काय करा, ते असं म्हटले की काय करा, पुरुषांच्या नावावरून महिलांच्या नावे गॅस हस्तांतरण करून घ्या. होय, उदाहरणार्थ तुमच्या वडिलांच्या, तुमच्या पतीच्या, तुमच्या भावाच्या, तुमच्या सासऱ्यांच्या, म्हणजे कुणाच्याही पुरुषाच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल, कोणत्याही कंपनीचा असेल, मग आता तुम्ही कोणत्या कंपनीचा गॅस वापरता नक्कीच कमेंट करून कळवा, कारण की त्याची जी प्रक्रिया आहे गॅस सिलेंडर बदलण्याची ती कंपनीनुसार थोडी थोडी बदलते. त्याची माहिती मग तुम्हाला विशेष करून देता येईल. कोणत्या कंपनीचं, H P, Indian Oil, Bharat Petroleum कोणता वापरता सांगा. आता काय करायचं होतं की या पुरुषांच्या नावावरून गॅस सिलेंडर जो आहे तो महिलांच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचा होता, ट्रान्सफर करून घ्यायचा होता. मग ते जो जी आर आला त्यानंतर बऱ्याचशा महिलांनी मग काय करायचं आहे, तुम्ही अर्जंटमध्ये आता पुरुषांच्या नावे जर गॅस सिलेंडर असेल तर तो महिलांच्या नावे हस्तांतरण करून घ्या. आणि मग अन्नपूर्णा योजनेचे पैसे कसे येतील, तर त्यासाठी काही वेगळा फॉर्म नाही आहे. लाडक्या बहिणीसाठी तुमचं जे आहे, ज्या महिलेच्या नावे लाडकी बहीण योजनेचं खातं सुरू आहे, ज्या महिलेच्या नावे लाडकी बहीण योजना सुरू आहे, त्या महिलेला आपोआप ॲटोमॅटिक हे पैसे येणार आहे. फक्त तिच्या नावे गॅस सिलेंडर असणं गरजेचं आहे. तर तातडीनं तुम्ही तुमच्या गॅस डीलरकडे गॅस डीलरला जाऊन भेटा, गॅस डीलरकडे जाऊन तुम्ही हस्तांतरण करून घ्या. तुम्ही याआधी हस्तांतरण केलंय का, तुम्हाला किती खर्च आला, तुम्ही कोणत्या कंपनीचा गॅस सिलेंडर वापरता, गॅस सिलेंडरचे पैसे आले का? नक्की कमेंट करून कळवा. आणि त्याचबरोबर एका कुटुंबात एकाच महिलेला हे पैसे येणार आहे. आता काटेकोरपणे हे सर्व तपासणी होणार आहे, लाडक्या बहिणींची तपासणी यामध्ये होणार आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही लवकरात लवकर हे काम करून घ्या, कारण की पैसे आता यायला सुरुवात झाली आहे. एकवीसशे आणि पंचवीसशे म्हणजे जवळपास सेहेचाळीसशे रुपयाचा त्या ठिकाणी विषय आहे. त्यामुळे अर्जंट तातडीनं तुम्ही तर कराच. कमेंट करा तुम्हाला लाडक्या बहिणीचे किती हप्ते आले, गॅसचे पैसे आले का. शेअर करायला हा व्हिडिओ मात्र विसरू नका, कारण की ही माहिती अजून कुणीही त्या ठिकाणी यूट्यूबवर दिलेली नाही आहे. तर नक्कीच शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.